24 ऑगस्ट रोजी जालना MIDC भागातील गजकेसरी या स्टील कंपनीमध्ये भट्टीमध्ये स्फोट होऊन 34 कामगार जखमी झाले. त्यांना उपचारासाठी ओम हॉस्पिटल जालना येथे दाखल करण्यात आले. यामधील 70 ते 75% जळालेले 7 कामगार गंभीररित्या जखमी झाले. त्यांना पुढील उपचारासाठी संभाजीनगर येथे हलवण्यात आले आहे. 12 कामगार ते 30 ते 65% जळाले आहेत. त्यांच्यावर ओम हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहेत. तसेच 15 कामगारांना प्रथमोपचार करून डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. पुढील कार्यवाही चालू आहे. दोषींवर कठोर कारवाई करणार आहे, अशी माहिती अपर जिल्हाधिकारी रीता मैत्रेवार यांनी ओम हॉस्पिटल येथे होरपळलेल्या कामगार रुग्णांची भेट घेऊन प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आणि आपण आज पाहणी केली दवाखान्यामध्ये, गजकेसरी येथे काही दुर्घटना झाली, काय सांगाल?
एक 34 कामगार आहेत टोटल जे जखमी झालेले आहेत. त्यातले 15 कामगार जे आहेत त्यांना किरकोळ दुखापत झालेली आहे. त्यांचं प्रथमोपचार केलं आणि त्यांना आता डिस्चार्ज दिलेला आहे. 12 कामगार असे आहेत की त्यांना 30 ते 65% बर्न झालेले आहेत ते, तर ते आता ओम हॉस्पिटलमध्ये सध्या आहेत. आणि 65च्या पुढचे जे आहेत 7 कामगार असे आहेत की त्यांना 65%पेक्षा जास्त इंजुरी झालेली आहे, त्यांना आपण संभाजीनगरला हलवलेलं आहे.
कारवाई वगैरे काही करणार आहात का?
हो, सदरील घटनेची चौकशी करण्यात येणार आहे आणि मग त्याच्यावर आता FIR वगैरे पण प्रक्रिया सुरू आहे त्याची. औद्योगिक कामगार विभागाचे जे आमचे अधिकारी आहेत ते सर्व त्याचा FIR वगैरे नोंदवत आहेत.
मूळ मालकावर गुन्हा दाखल होईल का?
ते आता सर्व चौकशी अंती कळेल की नेमकं याच्यात कोणाचा दोष आहे किंवा कशी घटना घडली, हे सर्व आता चौकशी अंती स्पष्ट होईल.